नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आपले चॅनल बघताय, लाईक करत नाही आणि जे आपले शॉर्ट व्हिडिओ आहेत त्यालाच भरपूर व्ह्यू पडतात, पण तुम्ही जे माझं पूर्ण संपूर्ण व्हिडिओ मोठं मोठं टाकते, कहाणी ब बनवून किंवा आपली घटना सांगते या खऱ्या खुऱ्या घडलेल्या, त्याला तुम्ही लाईक बी करा नाही आणि बघ नाही बी. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि जास्त करून मोठे व्हिडिओ बघा, म्हणजे आपलं चॅनल ग्रो होईल. आणि लाईक करत जा बघत बघत. चॅनल लाईक केलं, व्हिडिओ लाईक केला की मला बी काढायला खूप उत्साह येतोय. तर चला, अशाच एक घटना घडलेली, ती घटना तुमच्यापर्यंत पोचव. आणि आपलं कोण सबस्क्रायबर किंवा व्हिडिओ बघणारे जे माझे भाऊ असतील, ज्यांचं अद्याप लग्न झालेलं नाही आणि ते लग्न करण्यासाठी उस त्यांची लग्न करायची इच्छा आहे पण त्यांना मुलगी मिळत नाही, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा. आताच्या ह्या काळात पाठीमागं पण मी ह्या विषयावर एक व्हिडिओ बनवला होता. एजंटनी पैसे घेऊन फसवलं आणि नवरी पळून गेली आणि पळून जाताना त्या नवरदेवाने तिचा पाठलाग केला तर त्याला बेदम मारहाण करण्यात आली होती त्या गुंडांकडून, जे नवरीचे एजंट होते त्यांच्याकडून. तसाच व्हिडिओ थोडासा बदल आहे. जे अजून लग्न व्हायचं राहिलेत त्यांनी जरा दम धरा. नशिबाने सगळ्यांना देवाने गाठ बांधलेली असते, कुठं ना कुठं तुमची बी नवरी असल, मिळल, होईल. पण खूपच उतावळं झालेलं आणि मागचा पुढचा आर्थिक व व्यवहार, पैशाचा पैशाचा न विचार करता, समाजाचा न विचार करता जे नवरदेव आहेत त्यांना तातडीनं लग्न पाहिजे. त्यांच्या बाबतीत अशीच घटना काय काय घडते या ते बघूया. ज्या भावाचं किंवा ज्या तरुणाचं लग्न राहिलंय, जेव्हा त्यांना वाटत आहे की वय चाल निघून चाललंय, होईल एक ना एक दिवस. आणि दमदारा आर्थिक पैसा पैसा कमवणं खूप अवघड आहे. खूप कष्टाने आईवडिला पैसा कमवते ती, तो कुठं द्यायचा, कशाला द्यायचा हे तरुणांना कळलं पाहिजे. आज अडीच दोन लाख, तीन लाख, चार लाखपर्यंत मी ऐकलंय. नवरीला पैसा देऊनही नवरी त्याच्यापाशी महिनाभरसुद्धा राहत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिलं जर लग्न झालं त्याचं, नवरी पळून गेली तर त्याचं दुसरं लग्न व्हायची शक्यता कमी आहे. त्यामुळं पहिलंच लग्न करताना विचार करून लग्न करा. दम लागल, वेळ मिळ होईल लागल, पण मिळेल. तुमच्यासाठी देवाने कुठं ना कुठं बायको शोधून ठेवलेली असेल. पण अशा फसवेगिरीच्या नादी न लागून आपल्या स्वतःच्या पायावर दगड मारू नये असं माझं युवकांना सांगणं आहे. अशीच घटना पाथुर्डी तालुका, त्या तालुक्यातील भापकरवाडी हे गाव, ह्या गावात सोमा नावाचा मुलगा राहत होता. चांगल्या कंपनीत कामाला होता, वीस हजार पगार होती, चार एकर क्षेत्र होतं. पण मग पाणी नसल्यामुळं सहा महिने बागायत होतं पावसाळ्यात, थोडं फार थंडीत पिकायचं आणि पुन्हा उन्हाळा लागला की सहा महिनं. तर अतिशय वडिलांना आई कष्ट करायची त्याची. गोडावनात वडील मालाच्या गोण्या उचलायला जायचं, आईच्या शेतातलं काम करून चार शेळ्या राखायची. कुटुंबाला आधार सगळीकडं होता. मुलगा मो मुलगा मोठा झाला, चोवीस वर्षात झाला, सव्वीस वर्षात झाला, लग्नाची मुलगी हुडकाय सुरुवात केली. पण आत्ताच्या काळात मुलगी सहजासहजी मिळत नाही आणि मध्यमवर्गीय आणि गरिबाला तर मुलगी द्यायचीच नाही असं त्या मुलीच्या आईवडिलांनी ठरवले. त्यांना मुलगी हगवण्यासारख्या कुटुंबात द्यायची, खूप मोठ्या घरी, आयतं सासू सासऱ्यांनी कमवलेलं मुलीनं जाऊन नुसतं आयतं बसून खायचं. पण त्यांना पुढं माहिती नाही तिच्या जीवनात किती दुःख वाढून ठेवलं आहे. जो खूप श्रीमंत असतो त्याला गरिबाच्या मुलीचं किंवा गरिबीचं किंवा कशाचंच काय वाटत नाही, त्याला फक्त पैसा महत्त्वाचा असतो. तर असाच तो सोमा कंपनीत कामाला जायचा आणि पाहुणे रावळे किंवा गावकरी, गावातली माणसं हे कोणच चांगलं करण्यास पुढे येत नाही बघा. ते फक्त जिथं दुःख दुःख असतं का त्या दुखावर मीठ लावायचं काम करते ती पाहुणं रावळं, गावातली काही चार माणसं. ते म्हणणार नाही इथं पोरगी आहे आपण बघून तुझं लग्न करू. ते म्हणणार काय का सोमा यंदा तरी लाडू चारतो का नाही, असं बसाय गेला कुठं पोरात की पोरं म्हणायची काय का सोमा कधी आम्हाला सोळाव्याचं जेवण घालतोय, कवा लग्नात लाडू चारतोय. मग हे आधीच दुःख आणि त्याच्यात ती मीठ चोळल्यावर त्याचं काम ते बोलणं लोकांचं करायचं, त्याला खूप वाईट वाटायचं. तो घरी आल्यावर आईला बी म्हणायचा काय झालं पाहुण्याचंही, म्हातारी मग इकडं तिकडं ठेपा लावायची पण कुठनं होकार येत नव्हता. मग सव्वीस वर्षाचं अठ्ठावीस वर्ष झालं त्याचं चालू झालं. जास्त जास्त टेन्शनमध्ये सोमा यायला लागला, त्याचा आई वडील यायला लागलं, लग्न मुलाचं होईना. मग असंच त्याला त्याच्या मावस भावाकडनं ठेपा लागला की एक एजंट आहे आणि तो तुझं लग्न फिक्स करून देतोय. पहिल्यांदा सोमा नको म्हणला, म्हणला नको बाबा ही बा ऐकतोय लोकांचं, म्हणला आपल्याला बी फसवत्यानी. नाही नाही म्हणला, तो एजंट पूर्ण हमी हमी घेतोय आणि तो म्हणतोय की आधी लग्न, आधी नवरी घरी आणायची, नंतर पैसा द्यायचा. त्याला बरं वाटलं, त्याला नवरीचं फोटो बिटो पाठवलं, फोन नंबर दिला, बोलणं चालू झालं. इतकी पोरगी त्याला गुळावणी गोड बोलायची, कोमल नाव तिचं.
तर इतकी गोड बोलायची की त्याला बरं वाटायला लागलं. आता लग्नाला आलेला मुलगा आहे, तटलेला रखडलेला, त्याला इतकं गोड कोमल बोलणं म्हणल्यावर जास्तच पगडायला लागला. तरी आई वडील म्हणायचे विचार कर, नाही नाही म्हणला, हीच केली तर पोरगी करायची. महिनाभर पोरगी त्याला बोलली फोनवर आणि सगळं म्हणून सांगितलं, आई वडील आहे तर भाव आहे त्या पोरीला. मग बघा बघीचा कार्यक्रम झाला. सोमाच्याच घरी जीप घेऊन आली, तिथं सुपारी फोडली, झालं सगळं झालं, बघाबघी झाली. मग पैसं तर म्हाताऱ्यानी एक लाख रुपये जवळच्या पाहुण्याकडून उसणं हात उसणं आणलं आणि एक लाख रुपयाचं त्या शेतावर कर्ज काढलं. असं दोन लाख रुपये मिळून त्यांनी आपलं जुळवाजुळव केली. त्या एजंटला अडीच लाख रुपये द्यायचं होतं आणि लग्नाला खर्च पाच पन्नास हजार आहेच, काय नाही केलं तर मंगळसूत्र आलं, जो जोडवी आली, पैंजण आलं लग्नात. मग म्हाता म्हातारी खूप हुशार होती. म्हाता म्हातारी म्हणली लय मोठं लग्न करायला नको, करायला लग्न करायचं म्हणलं दोन अडीच लाख लागतील, हे दोन अडीच लाख पाच लाख बुवाखांडे आपल्या कर्ज होईल म्हणली सोमा, आपण आपलं साध्या देवळात लग्न करू. मग तिथल्याच गावातल्या शेजारच्या मोठं महादेवाचं मंदिर होतं, तिथं सोमाचा लग्न विवाह सोहळा पार पडला. नवरी गोरीपान देखणी झार, हा बी आनंदी. मग लग्न झालं. लग्न झालं की संध्याकाळी एजंट आली. एजंट म्हणली त्या मन नवरीच्या आईवडील खूप गरीब आहे ती, त्यांना एक लाख रुपये द्यायचे ते, राहिलेले एक लाख रुपये मला पाहिजे तर, आणि पन्नास हजार रुपये येण्या जाण्या साखरपुड्यापासून लग्नापर्यंत आमचा खर्च काय झाला आहे त्या नवरीच्या अजून आईवडिलांना पन्नास हजार देऊ. बरं म्हणला सोमा, आता काय मिळतच नव्हतं खायला आंबा, ते आता मिळालंय म्हणायचा. मग दिलं बघा म्हाता म्हातारीनं काळजावर दगड ठेवून पैसे दिलं त्या एजंटच्या हातात. का तर नवरी आता घरी आली या. ह्याचं कुठं ना कुठं म्हणून त्याला सांगत होतं, सूचना देते नाही ती की फ्रॉड असू शकते ती ही, पण त्याच्या डोळ्यावर त्या कोमलनी इतकी प्रेमाची पट्टी बांधली होती ती पुरीनं महिन्याच्या आत, की मी तुझ्यासाठी जीवही देऊ शकते किंवा तू माझ्यासाठी काय करू शकतो. असल्या प्रेमाच्या गोष्टी बोलून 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 पोरगं पार तिनं घायाळ केलं. तर पोराला त्या पोरी पुढं काय दिसतच नव्हतं, ना पैसा दिसत नव्हता ना आई वडील दिसत नव्हतं. दिलं पैसं, दोन चार दिवस देवाला जाऊन आली. सोळावा उद्या आहे म्हणता, पोरीच्या आज लागलं पोटात दुखायला, पोट दुखायला लागलं, रस्तार उलट्या पोरगी बदा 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 करायची. म्हातारी म्हणजे काय झालंय बघ बाबा तिला.
आणि नेले दवाखान्यात. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टर म्हणला उलट्या करून करून सगळं पोटातलं पाणी गेलं आहे त्यांना, विष फूड पॉयझनिंग म्हणजे अन्नातून विषबाधा कसली तरी झाली, तर त्यांना ॲडमिट करावं लागेल. ॲडमिट केली आणि सोमा मेडिकल आणायला गेला. तिनं सलाईनची सुई काढून पोरगी पळून गेली. माघारी आला तर खाटावर पोरगी बी नाही, चपल्या बी नाही, काहीच नाही. काय साड्या वगैरे काय घेऊन गेली नाही. जेवढं अंगावर डाग होतं घातलेलं लग्नात तेवढंच, पण त्याचं जे पैसे घे आधी घेतलं होतं ते गेलंच. मग सोमाने इकडं तिकडं सगळ्या हॉस्पिटलच्या कडेने शोधलो, पाचच मिनटात पोरगी गायब झाली. त्याच्या लगेच लक्षात आलं की आपल्याला फसवलं आहे. तो पोलीस स्टेशनला गेला, पण पुराव्याअभावी पोलिसांनी केस दर्ज केली नाही, कारण तिचं नाव बी खरं माहिती नव्हतं. मग ह्यांनी लगेच पडदेसनी जीप केली सोमाच्या घरच्यांनी, सोमाने, आणि जिथं तिचं आईवडील राहत होतं तिथं गेली. कुणीही तिथं नव्हतं, जुनं घर होतं. आधी सांगितलं होतं जुनं घर आहे, पण ती गरीब लय आहे ती म्हणून राहते ती. तिथं कुलपं होती दोन्ही दाराला. शेजापाजाराला विचारतं म्हणली ही सालोसाल म्हणली घर पडीकच आहे. म्हणजे ह्यांनी सगळा प्लॅन आखला होता. लग्न जमसतो त्या घरी यायची एक दोन दिवस फक्त. आणि मग ह्याने एजंटला फोन लावला. एजंटचं तर घराचा पत्ता माहीत नव्हता, नुसता फोनवरच एजंट बोलायचा. तो फोन बंद यायला लागला. त्या पोरीच्या फोनवर फोन करायचा, तो फोन बंद यायचा. तिच्या पाहुण्या रावळ्यावर फोन करायचा, फोन बंद यायचा. काही न करता या सोमाचं सोळावा सुद्धा झाला नाही. फक्त तिचं मुखदर्शन केलं दोन चार दिवसासाठी. सोमाचं बरोबर बघा अडीच लाख आणि ती पन्नास हजार, तीन लाखाला आज म्हाता म्हातारी कर्जबाजारी झाले ते. आता ह्यांनी जगायचं का ते कर्ज फेडायचं? पाहुण्या रावळ्याचं कर्ज दिल्याशिवाय मार्ग आहे का? शेत जमिनीचं कर्ज फेडल्याशिवाय मार्ग आहे का सरकारचं सोसायटी? आज डोक्याला हात लावून बसते ती म्हाता म्हातारीन सोमा. करायचं तर काय तरुणांनी असली फसवा फसवीची अनेक उदाहरणं आमच्या बी पंचकृषीत इथं जवळच घडलेलं आहे. मुलगा, त्याला नवरी दावली, फोटो दावलं, मुलगी खूप प्रेमळ बोलायची आणि एजंट बाई होती बघा एजंट, आणि ती काय जास्त लगेच पैसा मागत नव्हती. आधी सहा हजार त्या मुलांना दिलं, पुन्हा सहा हजार दिलं, एका एका भेटीसाठी सहा सहा हजार दिलं. आणि हळूहळू हळू त्याच्या लक्षात यायला लागलं पोराच्या की आपल्याला फसवते ती. कारण एकदा एक पोरगी बोलायची, गाव सांगायची की दुसऱ्या बारीने त्याचं गाव दुसरं सांगायची. मग त्या पोराला म्हणजे साखरपुडा करू आपण, आम्हाला पन्नास हजार रुपये द्या. ते म्हणला आधी लग्न करू द्या, मग पैसे सगळं देतो.
पोरगं लग्न करायचं म्हणलं की त्यांनी फोन बंद केलं, त्या पोरीने फोन बंद केला, एजंटने फोन बंद केला. त्याचं बारा हजार गेलं, पण पोरगं खूप चॅप्टर होतं बघा. त्याने जास्त न पैसा जाऊन देता त्याच्या नादी लागला आणि त्याच्या लगेच लक्षात डोक्यात क्लिक झालं की आपल्याला एजंटकडून फसवा फसवी चालू आहे. आणि तो अजूनही बिन लग्नाचा आहे. ठीक आहे, होईन कुठेतरी देवानी त्याची नवरी असेलच, पण ही अशी स्वतःच्या घरातलं पैसं द्यायचं आणि पळून जायची, पुन्हा दुसरं लग्न होत बी नाही. आता पहिलं होईना दुसरं कधी व्हायचं. त्यामुळं तरुणांनो सावध व्हा. ज्याचं लग्न राहिलंय जरा दम धरा, थोडा दम धरा. काही दिवस असं येणार आहेत अजून की खूप मुली येते आता इथनं पुढं. दिवस बदलत चालले ते आणि हळूहळू हळूहळू होतेली तुमचे बी लग्न. दम धरा, धीर धरा, कारण नाही इलाज आहे. तातडीनं जर पाहिजे असलं लगेच लग्न तर हे असं होतंय सोमासारखं. त्यामुळं विचार करून निर्णय घ्यायची गरज आहे. आपला पैसा आपण कुठं दिला पाहिजे. हे असल्या एजंटच्या आणि असल्या मुलींच्या नादी लागू नका. ह्या एका एका मुलीचं तीस तीस लग्न झाले, ती तीस तीस लग्न दोन दोन लाखांनी म्हणलं तर तीस जणांचं किती पैसे झालं. सहा वर्षात चार चार लग्न जर धरली तरी आठ आठ लाख वर्षाला कमवते ही एजंटची टोळी. आणि सर्वसामान्य ग ह्याच्या नादी, एजंटच्या नादी श्रीमंत लोक लागत नाहीत. श्रीमंताच्या मुलाचे लग्न अशीच होते ती. कारण अख्ख्या महाराष्ट्रात किंवा अख्ख्या भारतातल्या आईंनी ध्यासच घेतलाय, माझी मुलगी गेली तर श्रीमंताच्याच घरी दे जायची, गरिबाला मिडल क्ला क्लासला तर पोरगी द्यायचीच नाही असं त्या आयांनी ठरवलंय. आणि ह्यात म मरतंय कोण? जो कमवून खातोय तो गरीब, आणि ज्याला थोडीफार शेती आहे आणि तो कसा बसा जगतोय, उदरनिर्वाह करतोय तो शेतकरी, मिडल क्लास लोक ह्या एज एजंटच्या कसाट्यात गावते ती बघा. तर कुणाचं ल कुणासाठी एजंटचा ठेपा आला, अशी अशी नवरी आहे, पैसा असं तसं, ती खूप विश्वासात घेऊन बोलणी करते ती. पुढच्या माणसाला पटलं असं. इतका हुशार सोमासुद्धा गंडला. तुम्ही गंडवू नका. तर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा. व्हिडिओ तुम्ही लाईकच करत नाही बघा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.